पहिली पत्नी विमला शांताराम यांच्या मुलीचा मुलगा म्हणजे Sidharth Re आणि व्ही शांताराम यांची तिसरी पत्नी संध्या देशमुख यांचं निधन झालंय. व्ही शांताराम यांची तिसरी पत्नी विजया देशमुख, ज्यांना प्रसिद्ध दिग्दर्शक मेहबूब शेख यांनी चांगले पैसे ऑफर केले असतानाही मी फक्त व्ही शांतारामसोबतच काम करणार असं म्हणणारी विजयाजीने आपल्या पतीचं पहिल्या पत्नीपासून मुलं असताना स्वतःला अपत्य होऊ दिलं नाही. अशी महान अभिनेत्री जिच्या नावावर अमर भोपाळी, तीन बत्ती, चार रास्ता, नवरंग आणि पिंजरासारखे अनेक हिट चित्रपट आहेत. एकोणीसशे सत्तावन्न सालचा दो आखे बारा हात हा चित्रपट समाज परिवर्तनावर आधारित क्लासिक हिंदी सिनेमा होता. त्यानंतर आला एकोणीसशे एकोणसाठ साली नवरंग. या चित्रपटातील अरे जा रे हट नटखट हे गाणं आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहे. एकोणीसशे बावन्न साली अमर भोपाळी मराठी चित्रपट. या चित्रपटातील त्यांच्या अभिनयाला, भावनात्मक अभिव्यक्तीला प्रेक्षकांनी दाद दिली. एकोणीसशे बहात्तर साली आला पिंजरा. या चित्रपटात त्यांनी चंद्रा ही भूमिका साकारून अभिनय क्षेत्रात वेगळाच ठसा उमटवला. पिंजरातील चंद्रा ही भूमिका संध्या शांताराम यांच्या अभिनय कारकिर्दीचा सर्वोच्च टप्पा ठरला. या पात्रात त्यांनी एका तमाशा कलावंत स्त्रीची वेदना, आत्मसन्मान आणि प्रेम याचं विलक्षण चित्रण केलेलं आहे. त्यांच्या नृत्य, भावभावना आणि चेहऱ्यावरील अभिव्यक्तींनी मराठी प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केलं. या चित्रपटामुळे त्या आजही मराठी चित्रपटातील नृत्याला नवा साज चढवणारा चेहरा म्हणून ओळखल्या जातात. संध्या शांताराम यांनी नृत्य आणि अभिनय याचा अद्भुत संगम सादर केला. प्रत्येक भूमिकेत त्यांनी भावनांची सूक्ष्म अभिव्यक्ती दाखवली. व्ही शांताराम यांच्या राजकमल स्टुडिओतील अनेक चित्रपटांमध्ये त्या मुख्य भूमिका साकारत होत्या. त्यांच्या नृत्यरचना आणि स्टाईल ही पुढील पिढ्यांसाठी प्रेरणादायी ठरली. संध्या शांताराम यांच्या निधनानंतर नवरंग, पिंजरा, दो आखे बारा हात यासारख्या चित्रपटातील सुवर्णकाळाची आठवण पुन्हा जागी झाली. अशी ही बनवाबनवी फेम अभिनेता Sidharth Re याने शाहरुख खानला दिली होती टक्कर. कमी वयातच त्याने या जगाचा निरोप घेतलेला आहे. अशी ही बनवाबनवी या चित्रपटातील सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांच्या मनात घर केलं होतं. या सिनेमात शंतनू ही भूमिका साकारणाऱ्या Sidharth Re यांच्यावरही अनेक तरुणी भाळल्या होत्या. हिंदीमध्येही सिद्धार्थ यांनी लक्षात राहणाऱ्या भूमिका साकारल्या. बाजीगरमधील त्यांच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं. मराठी तसं हिंदी सिनेसृष्टीत लक्षवेधी भूमिका साकारणारे Sidharth Re आयुष्याच्या रंगमंचावर मात्र फार काळ त्यांची भूमिका बजावू शकले नाहीत. bajigar या गाजलेल्या चित्रपटात पोलीस निरीक्षक करण सक्सेनाची भूमिका त्यांनी साकारली होती. सिद्धार्थ करण काजोल म्हणजेच प्रियाच्या प्रेमात पडला होता.
चित्रपटात त्यांचं हे एकतर्फी प्रेमाचं दृश्य इतक्या सुंदरपणे साकारलं होतं की काहीच न बोलता प्रेक्षकांना त्यांच्या मनातील भावना समजल्या. सिद्धार्थ हे निर्माता, दिग्दर्शक आणि अभिनेते व्ही शांताराम यांचे नातू. अभिनयाचं बाळकडू त्यांना आजोबांकडून मिळालं होतं. मात्र आयुष्याने त्यांना अभिनय क्षेत्रात मोठं काही काम करण्याची संधीच दिली नाही. वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी सिद्धार्थ यांचं निधन झालं. अभिनेत्याच्या कुटुंबासाठी आणि manoranjan विश्वासाठी हा मोठा धक्का होता. Sidharth Re याचं खरं नाव सुशांत रे होतं. त्याचा जन्म अशा कुटुंबात झाला जिथे लहानपणापासून चित्रपटाबद्दल बोललं जायचं, सिनेमांवर काम केलं जायचं. हे सर्व ऐकत आणि पाहतच तो लहानाचा मोठा झाला. व्ही शांताराम यांच्या पहिल्या पत्नी विमला शांताराम यांची मुलगी चारुशीला रे यांचा तो मुलगा. अभिनेत्याचे वडील सुब्रतो हे बंगाली अर्थशास्त्रज्ञ होते. सुब्रतो देखील उत्तम गिटार वाजवायचे आणि एका रेकॉर्डदरम्यान त्यांची आणि चारुशीलांची भेट झाली. ऐशोआरामातील आयुष्य असणाऱ्या घरात सिद्धार्थ यांचा जन्म झाला होता. दादरला एका छानशा घरात ते राहायचे. सिद्धार्थचे वडील बॉम्बे पोर्ट ट्रस्टमध्ये मुख्य आर्थिक सल्लागार होते. सिद्धार्थने बालकलाकार म्हणून चित्रपटांमध्ये काम करण्यास सुरुवात केली आणि त्यांचा पहिला चित्रपट होता चानी. हा चित्रपट त्यांचे आजोबा व्ही शांताराम यांनी दिग्दर्शित केलेला होता. सिद्धार्थ यांनी थोडीसी बेपरवाहीमधून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या सिनेमात त्यांच्यासोबत पद्मिनी कोल्हापुरे होत्या. एका किशोरवयीन जोडप्याच्या भूमिकेत दोघांनी काम केलं होतं. त्यानंतर वंशमध्ये तो दिसला. या सिनेमातील त्याच्या कामाचं देखील विशेष कौतुक झालं होतं. शाहरुख खानसोबत bajigar चित्रपटातील सिद्धार्थची भूमिका निश्चितच छोटी होती, पण तितकीच लक्षवेधी होती. या भूमिकेतून त्यांनी प्रेक्षकांची मनं जिंकली. या चित्रपटातील सिद्धार्थचे छुपाना भी नहीं आता हे गाणं खूप प्रसिद्ध झालं. चित्रपटातील अनेक सीनमध्ये सिद्धार्थने शाहरुखला टक्कर दिलेली दिसते. याशिवाय सिद्धार्थ यांनी परवाने, पहचान, गंगा का वचन, तिलक आणि मिलिटरी राज यासारख्या अनेक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. अक्षय कुमार, Sidharth Re आणि Shantipriya या कलाकारांनी द्वारपाल नावाचा चित्रपट साईन केला होता. त्या दरम्यान Shantipriya आणि सिद्धार्थ यांची भेट झाली. एकोणीसशे ब्याण्णव साली झालेल्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात सर्व नवीन कलाकारांनी परफॉर्म केलं होतं. त्यात Shantipriya आणि सिद्धार्थ यांनी एकत्र डान्स केला. त्यावेळी सरावादरम्यान Shantipriya यांची भेट वारंवार सिद्धार्थ यांच्याशी होत राहिली. त्या म्हणतात, दाक्षिणात्य लोकांसाठी व्ही शांताराम एखाद्या देवाप्रमाणे होते. त्यामुळे त्यांच्या नातवासोबत परफॉर्म करणं त्यांच्यासाठी मोठी गोष्ट होती. त्या दोघांमध्ये शांताराम यांच्याविषयी मोठ्या प्रमाणात चर्चा व्हायच्या.
त्यानंतर त्यांनी द्वारपाल आणि अंधा इंतकाम या चित्रपटांमध्ये एकत्र काम केलं. या सिनेमाच्या शूटिंगदरम्यान त्यांच्यात जवळीक वाढली. अभिनेत्रीने अशी माहिती दिली की एके दिवशी सिद्धार्थ यांनी कोणतीही भीती न बाळगता त्यांच्या आईकडे शांतिप्रियाचा हात मागितला. त्या दोघांमध्ये याविषयी बोलणं व्हायचं, पण सिद्धार्थ यांनी लग्नाबाबत थेट त्यांच्या आईलाच विचारल्यामुळे Shantipriya यांनाही आश्चर्य वाटलं. Shantipriya म्हणतात की त्यावेळी त्यांचं करिअर यशाच्या शिखरावर होतं. सिद्धार्थ यांची मागणी त्यांच्या आईसाठी धक्कादायक होती. Shantipriya यांच्या आईने असं म्हटलं की अभिनेत्रीचा भाऊ सर्व निर्णय घेतो, त्यामुळे तुम्हाला त्याला विचारावं लागेल. सिद्धार्थ त्याच्या भावासह Shantipriya यांच्या भावाला भेटण्यासाठी चेन्नईला पोहोचला. मात्र अभिनेत्रीच्या आईने आधीच तिच्या भावाला नकार देण्यास सांगितलं. Shantipriya यांच्या भावाने देखील नम्रपणे सिद्धार्थला सांगितलं की तिचं करिअर आत्ताच सुरू झालंय, तुमची ही भेट आत्ताच झाली आहे, त्यामुळे तुमच्या नात्याला थोडा वेळ द्या, आपण एक दोन वर्षांनी यावर विचार करू. मात्र सिद्धार्थ आणि त्यांचा भाऊ तिथून निघून गेल्यानंतर आईने Shantipriya यांच्या सेक्रेटरीला सांगितलं की सिद्धार्थ आणि शांतिप्रियाचे एकत्र सिनेमे रद्द करून टाका. Sidharth Ray आणि Shantipriya यांची लव्ह स्टोरी मात्र फुलत होती. ती दोघे पत्रांद्वारे एकमेकाशी संभाषण करायचे. त्यावेळी त्या उटीवरून अभिनेत्याला पत्र पाठवायच्या. अजूनही ती पत्र त्यांच्याकडे आहेत. फोनवर त्यांचं बोलणं क्वचित व्हायचं. मात्र आईचा त्यांच्या लग्नाला विरोध होता, कारण त्यांची ओळख फक्त वर्षभराची होती. शिवाय Shantipriya यांचं करिअर खूप उत्तम चाललं होतं. आईसमोर फोनवर बोलताना Shantipriya यांना अभिनय करावा लागायचा. Shantipriya यांनी सांगितलं की त्यांच्या आई प्रत्येक शूटिंग दरम्यान त्यांच्यासोबत असायच्या. एकोणीसशे ब्याण्णव सालातली ही गोष्ट आहे. जिथे शूटिंग असेल तिथे त्या त्यांच्यासोबत प्रवास करायच्या. मात्र एकावेळी असं झालं की Shantipriya यांच्या भावाचं ऑपरेशन होतं, त्यामुळे त्यांच्या आईला चेन्नईत थांबावं लागलं आणि Shantipriya एकट्याच शूटिंगला गेल्या. त्यावेळी सिद्धार्थ आणि Shantipriya यांनी पळून जाऊन लग्न केलं. सिद्धार्थच्या आईवडिलांची या लग्नाला परवानगी होती. त्यांच्या घरातील सर्वांची मंजुरी होती. Shantipriya म्हणतात की आजही त्या सुनेचं कर्तव्य निभावत आहेत. शिवाय मुलांचा विचार केल्याने दुसऱ्या लग्नाचा कधीही विचार केला नाही. Shantipriya म्हणते, त्या दिवशी आम्हा दोघांमध्ये काहीतरी गैरसमज झाला होता आणि त्यामुळे आम्ही भांडत होतो. घरी परतल्यानंतर बाहेरच्या खोलीत तर Shantipriya बेडरूममध्ये होती. सिद्धार्थ यांनी Shantipriya यांना बाहेर येण्यास सांगितलं. त्यांना काहीतरी बोलायचं होतं, मात्र अभिनेत्रीने नकार दिला. सिद्धार्थ तेव्हा त्यांच्या चार वर्षीय धाकट्या मुलाशी बोलत राहिले. सिद्धार्थ त्यांच्या चार वर्षीय धाकट्या मुलाशी बोलताना म्हणाले की आता ऑस्ट्रेलियाला शिफ्ट होऊन नवा व्यवसाय सुरू करायचा आहे. सिद्धार्थ यांनी त्यांच्या मुलाला सांगितलं की तुझ्या वाढदिवसाला इथे असणार नाहीये. Shantipriya म्हणतात, सिद्धार्थचं निधन आठ मार्च रोजी झालं, तर त्यांच्या मुलाचा वाढदिवस बारा मार्चला असतो. त्या म्हणाले की जेवता जेवताच त्याचा मृत्यू झाला. त्या रात्री सिद्धार्थला मला काय सांगायचं होतं ही सल माझ्या मनात कायमच आहे.
लक्ष्मीकांत बेर्डे, अशोक सराफ, सचिन पिळगावकर आणि सिद्धार्थ या चौघांचा अशी ही बनवाबनवी हा सिनेमा आजही क्लासिक सिनेमा म्हणून ओळखला जातो. या सिनेमाचा एक मोठा चाहता वर्ग आहे. सिद्धार्थ यांचा बाळाचे बाप ब्रह्मचारी हा सिनेमाही खूप गाजला होता. शेवटचे दोन हजार चार साली चरस ए जॉईंट ऑपरेशनमध्ये तो दिसला. सिद्धार्थने एकोणीसशे ब्याण्णव साली दाक्षिणात्य अभिनेत्री शांतिप्रियाशी लग्न केलं होतं. Shantipriya या लोकप्रिय अभिनेत्री भानुप्रिया यांच्या बहीण. लग्नानंतर पाच वर्षात हे दोघे दोन मुलांचे पालक झाले होते. मात्र त्यांचा सुखी संसार फार काळ टिकला नाही. वयाच्या अवघ्या चाळीसाव्या वर्षी सिद्धार्थ यांचं निधन झालं. हृदयविकाराच्या झटक्याने त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्याच वर्षी त्यांचा शेवटचा सिनेमा प्रदर्शित झाला होता. सिद्धार्थ रेच्या पत्नीने त्याच्या मृत्यूचा प्रसंग सांगितला. बॉलिवूड अभिनेत्री शांतिप्रियाने अनेक सिनेमांमध्ये काम केलं असून तिला अक्षय कुमारच्या सौगंध या सिनेमातून प्रसिद्धी मिळाली. मात्र करिअरमध्ये यशाच्या शिखरावर असताना अभिनेत्रीने इंडस्ट्री सोडण्याचा निर्णय घेतला. शांतिप्रियाच्या आयुष्यात अशी एक घटना घडली ज्यामुळे तिचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. शांतिप्रियाने एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सिद्धार्थसोबत लग्न केलं होतं. पण अभिनेत्रीचं आयुष्य दुःखानं वेढलं. सिद्धार्थचा मृत्यू झाला. एका मुलाखतीमध्ये ती सांगते, सिद्धार्थच्या मृत्यूच्या त्या दिवसाबद्दल ती म्हणते ती म्हणते की ते खूप धक्कादायक होतं. संध्याकाळची वेळ होती, जेवणाची वेळ होती. तो माझ्या धाकट्या मुलाला काहीतरी शिकवत होता. आम्ही सगळे जेवणाच्या टेबलावर बसलो होतो. मी, तो आणि आमची दोन मुलं. त्याला अचानक उचकी आली आणि त्याने डोकं खाली टेकवलं. तो अगदी सहज, कोणत्याही त्रासाशिवाय गेला. पण मी ते कधी विसरू शकत नाही. त्याला तसं पाहून मला काही सुचतच नव्हतं. मी काही करू शकत नव्हते. माझ्या असिस्टंटने त्याला जिवंत करण्यासाठी खूप प्रयत्न केले. आमच्याकडे वरच्या मजल्यावर एक डॉक्टर राहत होते. आम्ही त्यांना बोलावलं. कसं तरी आम्ही त्याला सोफ्यावर घेऊन गेलो. डॉक्टरांनी सर्व प्रयत्न केले, इंजेक्शन दिलं, पण काही फायदा झाला नाही. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. मी स्तब्ध झाले होते. कसं व्यक्त व्हावं हे मला काही कळतच नव्हतं. भावना व्यक्त कराव्यात की जबाबदारी घ्यावी हे मला समजत नव्हतं. पुन्हा नव्या उमेदीने जगण्याबद्दल सांगताना Shantipriya म्हणते, मी अचानक लोकांपासून दूर होऊ लागले. मी रडले नाही. मला हतबल व्हायचं नव्हतं. मला कुणाचीही मदत घ्यायची नव्हती. सर्व विधी संपल्यानंतर मला अचानक जाणवलं की तो आता आपल्याबरोबर नाही आहे. माझ्या आईने मला विचारलं की मी तिच्याबरोबर परत जाणार का? मी नकार दिला. मी आतून हादरले होते, तरी इतरांना ते जाणवू दिलं नाही. माझ्या आयुष्यात रंग उरले नव्हते. मी फक्त पांढरे कपडे घालत होते. माझ्या डोक्यात काही गोष्टी चालू होत्या. एके दिवशी जेव्हा माझी आई माझ्याकडे आली तेव्हा मला असं पाहून तिला धक्काच बसला. जिवंत मृतासारखं वागत असल्यानं ती माझ्यावर ओरडली. ती मला म्हणाली, तुझी मुलं हे डिझर्व्ह करतात असं तुला वाटतं का? त्यांच्यासाठी फक्त तूच आहेस.
मी अशिक्षित होते तरीही तुम्हा सर्वांना चांगलं आयुष्य दिलं. त्या तुलनेत तुझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे. तू शिकलेली आहेस. आईचं हे बोलणं ऐकून मी भानावर आले. मी स्वतःला सावरलं आणि माझ्या मुलांसाठी जगायचं ठरवलं. Sidharth Re आणि संध्या शांताराम यांना भावपूर्ण श्रद्धांजली.